नमस्कार, आज आपण डाळबट्टी ही रेसिपी बनवणार आहोत. अतिशय साधी सोपी आहे आणि चवीलाही अगदी छान आहे. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर डाळबट्टी बनवण्यासाठी इथे मी गहू थोडंसं जाडसर म्हणजे रवाळसर असं दळून आणलेत आणि मोठ्या दोन वाट्या इथे मी बट्टीचं पीठ घेतलेलं आहे. त्यात चवीनुसार मीठ घालू. आता बट्टी खुसखुशीत येण्यासाठी आपण त्यात अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. त्यानंतर एक चमचा आपण यात ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे आणि एक चमचा आपण यात बडीसोप देखील क्रश करून घालू. ओवा बडीसोपमुळे बट्टीची चव अतिशय छान लागते. त्यानंतर आपण यात दोन ते तीन चमचे पांढरे तीळ घालायचे, त्यानेही चवीला अतिशय छान लागते बट्टी. आणि आता हे सर्व पीठ छान मिक्स करून घेऊ. बट्टी तेलकट होऊ नये आणि वरून क्रंची आतून पोकळ व्हावी यासाठी आपण यात आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप थोडंसं गरम करून घालायचं आहे. तर साधारण दोन ते तीन चमचे आपण यात तूप गरम करून घातले. असं मोहन घातल्यामुळे बट्टी खुसखुशीत येते, शिवाय चवीलाही अगदी छान लागते. तर मोहन आपण सर्व पिठाला छान लावून घेतले. त्यानंतर थोड्याशा कोमट पाण्यामध्ये आपण हे बट्टीचं पीठ आता भिजवून घेऊ. बट्टीच्या पिठामध्ये एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पिठाचा असा गोळा बनवत जायचा आहे आणि पोळीच्या कणकेसारखे खूप पण मळायचं नाही आहे. तर बघा, हलक्या हाताने आपण हा गोळा बनवत गेलो आहे. पिठामध्ये असे क्रॅक राहिले म्हणजे त्यातील जे हवा आहे तर ती पास होते आणि हवा पास झाल्यामुळं आतमध्ये आपली बट्टी जी आहे तर ती पोकळ किंवा खुसखुशीत व्हायला मदत होते. तर आपण असा एक गोळा तयार करून घेतला आहे. हवं तर आपण छोटे छोटे बॉलच्या आकाराचे छोटे छोटे गोळे बनवले तरीही चालेल. आणि आता हा पिठाचा गोळा आपण एका चाळणीवरती ठेवला आहे. खाली एका भांड्यात पाणी घातलं आहे आणि आता यावर झाकण ठेवून आपण गॅसवरती हे पीठ वाफवून घेणार आहोत किंवा उकडून घेणार आहोत. तर पीठ जोपर्यंत आपलं उकडतंय तोपर्यंत आपण वरण बनवून घेऊ. तर त्यासाठी साधारण एक वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि थोडीशी मूग डाळ, एकूण दीड ते पावणे दोन वाट्या मी डाळ घेतली आहे. डाळ तीन चार पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतली आणि आता त्यात डाळ शिजण्यासाठी पुरेसं पाणी घालू आणि डाळ शिजतानाच डाळीची चव छान यावी यासाठी आपण त्यात एक चमचा हळद, छोटे दोन चमचे जिरं आणि एक छोटा चमचा हिंग घालू.
आणि त्यानंतर त्यात आपण थोडंसं तूप घालू. आणि आता ही डाळ आपण कुकरला तीन ते चार शिट्ट्या देऊन छान मऊसर शिजवून घेऊ. तर आता बट्टीचं पीठ शिजलं आहे की नाही ते आपण चेक करू. बघा, पिठाला क्रॅक केले म्हणजे आपली ही बट्टी छान पोकळ होईल. आणि सुरी बघा अगदी क्लीन आहे, म्हणजे पीठ देखील छान शिजलेलं आहे. आणि बघा डाळ देखील अगदी छान मऊसर शिजलेली आहे. आपलं पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण डाळीला आता फोडणी देऊन घेऊ आणि त्यानंतर आपण पिठाच्या वड्या तयार करू तळण्यासाठी. तर बघा अगदी मऊसर छान आपली ही डाळ शिजलेली आहे. आता डाळीला फोडणी देण्यासाठी एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप घालायचं आहे. त्यानंतर मोहरी फोडणीला घातली, मोहरी छान तडतडली आणि त्यात आपण जिरं घातलंय, जिरं फुललंय, आपण कढीपत्ता आणि लसूण देखील घातलाय. त्यानंतर बारीक कट केलेला आपण कांदा घातलाय. दोन मीडियम साईजचे कांदे आपण इथे कट करून घातले. कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दोन मीडियम साईजचे बारीक कट केलेले टोमॅटो आपण यात घातले, ते देखील आपल्याला छान परतून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी आपण हळद घालूयात आणि त्यानंतर लाल तिखट घालतोय आपण, आपल्या चवीनुसार घालायचे. त्यानंतर थोडासा काळा मसाला घातलाय आणि आता कसुरी मेथी हातावरती छान क्रश करून आपल्याला यात घालायची, त्यामुळे अतिशय छान चव येते. आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण यात कैरीचं सीझन आहे म्हणून मी यात थोडीशी कैरी घातली, त्याऐवजी आपण चिंचेचा कोळ घातला तरीही चालेल. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपण ह्या सर्व मसाल्यांना आणि कांदा टोमॅटोला एक वाफ देऊन घेऊ. त्यासाठी आपण त्यावर झाकण ठेवू. आणि बघा छान आता हे मसाले आपले शिजलेले आहेत. त्यात आपण डाळ घालून घेतली आहे. आता डाळीच्या भांड्यातच पाणी घालून आपल्याला कितपत त्यात सैलसर करायची डाळ त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर आपल्याला बट्टीसोबत पाहिजे म्हणून थोडीशी पातळसर किंवा सैलसरच आपल्याला ही डाळ लागते. तर ही डाळ जी असते तर ती गोड, आंबट आणि तिखट अशा चवीची असेल तर छान लागते आणि म्हणून आपण यात थोडासा गूळ घालू. त्यानंतर चवीनुसार आपण यात मीठ घालतोय आणि सर्व डाळ आपण छान मिक्स करून घेऊ. आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपण डाळीला छान कड आणून घेऊ किंवा उकळी आणून घेऊ. तर आपण अर्धवट झाकण ठेवून आपण कड आणलाय. तर बघा अगदी छान आपल्या ह्या डाळीला कड आलेला आहे किंवा उकळी फुटलेली आहे. त्यात आपण फ्रेश कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता डाळ छान उकळते तोपर्यंत आपण आपल्याला हव्या त्या आकारात बट्टी कट करून घ्यायची आहे.
तर बघा, बट्टी कट करून झालेली आहे आणि आता आपण जाडबुडाच्या कढईमध्ये आवडीनुसार तेल किंवा तूप घालून बट्टी तळून घ्यायची आहे. तर तेल गरम झालेलं आहे आणि आपण यात आता छान गोल्डन कलरवर येईपर्यंत बट्टी तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण फुल ठेवायची आहे आणि दोन्ही साईडने आपण ही बट्टी छान तळून घ्यायची आहे. तर बघा, अगदी छान गोल्डन ब्राऊन कलर आपल्या ह्या बट्टीला आलेला आहे आणि आपण आता बट्टी टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. तर अतिशय खुसखुशीत आणि चवदार अशी ही डाळबट्टी तयार होते. आणि करायलाही अगदी साधी सोपी आहे. तर बघा, आपली ही बट्टी आता छान तळून तयार आहे. राहिलेली बट्टी देखील आपण तळून घेऊ अशीच. आणि आपण बघू शकता किती खुसखुशीत ठिसूळ अशी ही आपली बट्टी तयार झालेली आहे. आणि डाळ देखील आंबट, गोड, तिखट अशी अप्रतिम चवीची तयार झालेली आहे. तर माझी ही डाळ बट्टीची रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.